आणि आता एक व्हायरल व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल किंवा फोटो पाहिला पाहिला असेल, तो म्हणजे प्लॅटफॉर्म तिकीट पन्नास रुपये झाल्याचा. सोशल मीडियात रेल्वे प्लॅटफॉर्मचं प्लॅटफॉर्म तिकीट हे पन्नास रुपये झाल्याचा एक फोटो चांगलाच व्हायरल झाला होता. लॉकडाऊनमुळे सध्या जास्त प्रमाणात रेल्वे सुरू नाही आहेत, मात्र रेल्वे सुरू होतील त्यावेळेला हे तिकीट विकत घेताना खिशाला चांगली चाट पडणार आहे. आणि या प्लॅटफॉर्म तिकीट जे पन्नास रुपयाचं प्लॅटफॉर्म तिकीट आहे त्याच्यामागचं सत्य जाणून घेण्यासाठी न्यूज एटीन लोकमतची टीम पुण्याच्या प्लॅटफॉर्मवर पोहोचली. पुणे जंक्शन या प्लॅटफॉर्मवर व्हायरल झालेला मेसेज जरी खरा असला तरी त्यामागचं कारण वेगळंच आहे. फक्त पुण्यातच नाही तर प्लॅटफॉर्म तिकिटाची देशभरात अठरा मार्चपासून पन्नास रुपये हीच किंमत करण्यात ठरवण्यात आली आहे. कोरोनाच्या काळात प्लॅटफॉर्मवर जास्त गर्दी होऊ नये यासाठी प्लॅटफॉर्म तिकिटाचा दर वाढवण्यात आला. मात्र सध्या जेमतेम रेल्वे धावत असल्यानं गर्दीही कमीच आहे. अशा वेळेला प्लॅटफॉर्म तिकिटांचे दर कमी करण्यासाठी आता पुन्हा एकदा पाठपुरावा केला जातोय.
सतरा मार्च रोजी जसं कोरोनाचं थैमान महा भारतामध्ये सुरू झालं, रेल्वे प्रशासनानं पहिल्यांदा चांगला डिसिजन घेतला की रेल्वेमध्ये खूप गर्दी असते, मॉब असते आणि त्याच्यामुळे एवढ्या गर्दीमध्ये प त्याचा वाढ होऊ नये, कोरोनाचा थोडं थांबण्यासाठी रेल प्रशासनानं दहा रुपयाचं पन्नास रुपये तिकीट केलं. मध्य रेल्वेनं च्या ह्याच्यामध्ये मुंबई डिव्हिजन, सोलापूर, नागपूर, भुसावळ या डिव्हिजनमध्ये डिसिजन घेण्यात आला आणि त्याच्यानंतर पश्चिम रेल्वेने घेतल्यानंतर मुंबई, वडोदरा, अहमदाबाद, भावनगर आणि राजकोटला हे सर्व डिसिजन पहिले गेले.